Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
गुडघ्याला बाशिंग बांधलंय पण आरक्षणात घोडं अडलंय. खटाव तालुक्यात सात गट व चौदा गण, कातरखटाव गट दररोज व गुरसाळे नव्याने झाले. जिल्हा परिषद व पंचायत समिती बिगुल तीन वर्षांनी वाचला. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खटाव तालुक्यात सात जिल्हा परिषद गट व चौदा पंचायत समिती गण जाहीर करण्यात आले, तर नव्याने कातरखटाव जिल्हा परिषद गट निर्माण करण्यात आला. तसेच दरुज व गुरसाळे पंचायत समिती गण म्हणून नावारूपाला आला. प्रशासनाच्या वतीने गट व गण प्रारूप आराखडा जाहीर झाला असला तरी अनेक दिग्गज गुडघ्याला बाशिंग बांधून बसले असले तरी त्यांचं घोडा आरक्षणात अडकून पडला आहे. राजकीयदृष्ट्या तीन मतदार विधानसभा मतदारसंघात विभागलेल्या खटाव तालुक्यात या निवडणुकीदरम्यान मोठे राजकीय भूकंप होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. सात जिल्हा परिषद गटात व चौदा गणात निमसोड, कातरखटाव व औंध जिल्हा परिषद गट राजकीयदृष्ट्या हाय व्होल्टेज असून अनेक दिग्गजांचे अस्तित्व पणाला लागणार आहेत. या निवडणुकीदरम्यान नवीन चेहऱ्यांना सर्वच पक्ष संधी देतील असे राजकीय वर्तुळातून भाकिते वर्तवले जात आहेत. तर जुन्या जाणत्या राजकीय नेते मंडळींनीही स्वतःसाठी व वारस निर्मितीसाठी दंड थोपटल्याचं दिसून येत आहे. बुध गटात पंचवीस ग्रामपंचायती, पुसेगाव गटात तेरा ग्रामपंचायती, कातरखटाव गटात चोवीस ग्रामपंचायती, निमसोड गटात वीस ग्रामपंचायती, औंध गटात अठरा, म्हासुर्णे गटात एकवीस तर मायणी गटात बारा ग्रामपंचायतीचा समावेश आहे. तर तालुक्याचे मुख्यालय असलेल्या वडूज शहरात नगरपंचायत स्थापन झाल्यामुळे येथील राजकीय नेते मंडळींची दुधावरची तहान ताकावर भागवण्यासारखी अवस्था झाली आहे. नव्यानं झालेल्या कातरखटाव गट हा माण विधानसभा मतदारसंघात तर दरुज गण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात तसेच म्हासुर्णे गट व पुसेसावळी गण हा कुराड विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असल्याने अनेक राजकीय नेत्यांची व पक्षाची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. हाय व्होल्टेज निमसोड गट राजकीयदृष्ट्या संवेदनशील आणि भाजपा विरोधी मानल्या जाणाऱ्या या गटात अनेक दिग्गज नेते मंडळी आहेत. यामध्ये राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख, राष्ट्रवादी गटाचे प्रभाकर घारगे, नंदकुमार मोरे, संदीप मांडवे असे दिग्गज नेते मंडळी एकाच गटात राहिल्याने हा मतदारसंघ हाय व्होल्टेज असणार आहे. पुसेसावळी गट झाला गण. खटाव तालुक्यात यापूर्वी पुसेसावळी गट नावारूपाला आला होता. मात्र नवीन प्रारूप आराखड्याने पुसेसावळी गटाचा गण झाला आहे. पुसेसावळी गटाचे नाव बदलून म्हासुर्णे गट असे राहिले आहे. म्हासुर्णे गटात पंचवीस गावे तर एकवीस ग्रामपंचायती असून कुसळी गणात अकरा गावे तर आठ ग्रामपंचायती समाविष्ट आहेत. कराड विधानसभा मतदारसंघात असलेल्या पुसेसावळी गटाचे नेतृत्व यापूर्वी नाथा पैलवान, चंद्रकांत कदम, धैर्यशील कदम, हरिश्चंद्र घारगे, मानसिंग माळवे आदी दिग्गज नेते करत होते.
जिल्ह्याच्या व तालुक्याच्या राजकारणात येथील नेते मंडळींना विचारात घेतल्याशिवाय परिपूर्ण राजकारण होत नव्हते. मात्र गटाचाच गण झाल्याने पुसेसावळीच्या राजकीय वलयाला धक्का बसला आहे. प्रतिनिधी अक्षय चंद्र जाधव.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.